तर मित्रांनो बघू शकता, आवरा माऊली व प्रेम आहे.
नवरीच्या घराच्या जवळच जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
चिमुकली माझी व्हिडिओ फोटो काढण्यासाठी आली. आमच्या लग्नाला रथ नव्हता आणला म्हणून आम्ही आज रथ मागवलाय वरातीला. मग आम्ही पण दोघं बसणार, बायकोला घेऊन बसणार. बापूने सांगला म्हणजे सासराने सांगलाय तुमच्या लग्नाला रथ नव्हता म्हणून आता रथान बसावा. इकडे बघ ना साडो, अहो तुम्हाला तुम्हाला सांगतोय, तुम्ही पहिला तर बघला मना चांदी दिली यांना सोना दिला, त्याचा सोना मिनी केला.
मी सक्का मोठा साडो तरी मला इज्जत देत नाही बारका साडो. हा,
आता बघा पालाला बघला पालाला का बघा बघा बघा.
हाय गाईस, आम्ही वरात घेऊन चाललो. नवरी नव नवरी नवरा बसलाय.
आता आपण नवरी ताईला विचारूया, तुम्ही आवरा नरत होते तर तुम्हाला यावाचा नव्हता का आमच्या घरा?
मुंबईला एक आहे बीच, त्याचं नाव वेजू. चांगला बोले.
आणि तिकडे नवीन तिथं फिरा.
लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरा जणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. कस्तुरी वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे
पाण्याचा नजारा बघू शकता हो. आता पाण्याचा दिवस आहे, पूर्ण पाणी पडतंय. नवरदेव आमचा इथं उभा राहिलेला आता बघू शकता हो.
सर्वांगे हरिचंदन सुललित कंठे चंदू आणि गोपस्ती परिवेशितो
वैभव नवरी ताई इकडे आहे.
मंगलम शुभमंगल सावधान पतीत यमुना गोदावरी नर्मदा कावेरी कथिती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्था श्रमः तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान स्वामी सुमुहूर्त सावधान इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त उमा महेश्वर चिंतन सावधान अति सुलग्न सावधान अति समीप सावधान.
बघू शकता हो, लग्नाला नवरदेव उभा राहिलेला आहे मांडवान आणि आम्ही इथं आहो. बघू शकता हो. सावधान सावधान. करवलीकडे बसलेले आहे. सावधान सावधान सावधान.
बिनकामाची मंडळी ताबडतोब
दोन मिनिट.
आलेल्या पाहुणे मंडळींनी कोणी जेवल्या नवरीच्या घराच्या जवळच जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
तर मित्रांनो बघू शकता आवरा माऊली प्रेम आहे. चिमुकली माझी व्हिडिओ फोटो काढण्यासाठी आली. तिने माऊली घोडा बघितला, बरोबर ना?
कन्यादानाची भांडी घेऊन ताबडतोब स्टेजवरती या.
ती टीव्हीला बघतोय, ती युट्यूबला चॅनल बघतो, आपला सर्च करतोय.
जे कोणी कन्यादान करणार आहेत ते.
असाच प्रेम राहू दे तुमचा. मालकीन तुला बघायची आहे घोड्याची, क्रिशा दिदीकडे तिला फॅन भेटायला आलेत बघ. ती बघ मालकीन ही हा माऊली घोड्याची, हात मिळवती तिला. बघू शकता हो मित्रांनो, माऊली घोडा हिचा आहे, क्रिशा दिदीचा घोडा आहे माऊली. आणि या पोरी म्हणजे माझ्याच आहे, ही पण मला बघून आली, ही पण इकडे इकडे हे असे आले आपल्याला सगळ्यांना भेटायला. हा, कारण तुमच्या पोरी त्या माझ्याच पोरी आहेत, कारण आपण पोरींसाठी सगळं करायला पाहिजे. आणि यो माझा बघू शकता हो. आणि क्रिशा दिदी आहे, घोड्याचा मालक प्रिन्स आणि क्रिशा दिदी आणि आमच्या करवला बसलेले आहे. फॅन भेटला आणि माऊली फॅन. आणि चला युट्यूबला तुमचा सगळ्यांचा प्रेम आहे भाऊंचा, ते बोलतान भाऊ आम्ही तुम्ही तुमचा कार्यक्रम बघतून. कसं असतं माहिती का भाऊ, पैशांचा प्रश्न नसतंय, आपल्याला नाही माणुसकी पाहिजे ते भाऊ, बरोबर का नाही? आणि तुम्हाला खरा सांगताय, पाली गावाचा लाडका जावई म्हणजे मी होतो. सगळे बरं भाऊ घरी आहे ना, कारण आता सगळ्यांचा जावई झाला, पण मी जेव्हा झालो ना वैभवचा मेवना, तर सगळे मोठे मोठे भाऊ सगळे अद्याप सगळे म्हणजे आवरा मान देतात ना. मित्रांनो बघू शकता हो, कशा नावर करवल्या नटल्यान टटल्यान यांना तर अद्याप माहिती नाही. आमचा अॅनिव्हर्सरी आमची दोघांची आज आहे, बघू शकतो. आणि असाच प्रेम राहू द्या, कारण आम आमचे ओके पार्टी मिळाल. आमच्या लग्नाला रथ नव्हता आणला म्हणून आम्ही आज रथ मागवलाय वरातीला. मग आम्ही पण दोघं बसणार, बायकोला घेऊन बसणार. बापूने सांगला म्हणजे सासराने सांगलाय तुमच्या लग्नाला रथ नव्हता म्हणून आता रथान बसा वरात, बरं का नाही ना? आम्ही रथान आता जाणार आहोत, आम्हाला रथ येणार आहे नेवाला. हम्म करवलं कोण कोण येणार आहेत आमच्या बरोबर? चालेल. बघू शकता जसा आमच्या मेवणीला समजला, मेवण्याला समजला का तुमची.
Happy wedding anniversary.
Thank you thank you आणि धन्यवाद. असा तुमचा प्रेम आमच्या.
मित्रांनो बघू शकता, अॅनिव्हर्सरीची पार्टी मिळणार बिंदास. यांच्या काय पाहिजे सांगा तुम्हाला, काय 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 पाहिजे सांगा तुम्ही, तोंडाशी सांगू शकता बरोबर का नाही? आणि हिला वलका जराशी, ही आम्हाला वलकी नाही पण ती नजर मिळ काय भाई. हा वलक द कोण
माऊली घोड्या घोड्याचा मालक
असं असं अच्छा माऊली घोड्याचे मालक. आणि तिने वलक दाखवली, पण ती पण एक सेलिब्रिटी आहे आपली छोटीशी चिमुकली, तिला साथ द्या इंस्टाला, बरोबर ना? काय आयडीचं नाव काय?
लावण्य भोईर.
लावण्या भोईर. आणि तिला जरा फॉलो करा. गोल्डमॅन इकडे या. आमचा गोल्डमॅन बघा मागे कसं आहे. तर यांच्या बायका बसल्यावर नवरदेव पण आलेला आहे हा भेटायला. Thank you thank you. अॅनिव्हर्सरीला जेवणात आमचं बारकं होतं, लग्न झालं तो कवडीचा होता, करवलं करवलं आमचं होतं, आता आम्हाला त्याचं करवलं लावावं लागलं. घरी कसे आहे बघू शकता. अरे अरे भाई, आता आरू भाई भेटलेला आपल्याला, बघू शकता इथं भाईच. अरे भाईला सपोर्ट करा. आणि तशीच आपली इकडे मंडळी बसलेली आहे, बघू शकता. जे आमचे ताई मेवण्यांचे जावई आलेत, म्हणजे आमचेच जावई. आणि पिंकी ताई बसलेली आहे. आणि बघू शकता हो, असेच आमच्या सगळ्यांचा प्रेम राहू दे. मोठी बहिणीच आमची, म्हणजे माझ्या मेवण्याची बहीण. आणि प्रत्येक वेळेला आम्ही गेलो कुठं पण गेलो काय पण बाईने बघितलं, पण बाईला एक आठवण नसेल. आजचा दिवस तुला आठवण आहे? काय आठवण आहे? काय आठवण आहे सांग. अॅनिव्हर्सरी आहे. आणि आमच्या लग्नाला खरं आज आवरे वर्ष पंधरा वर्ष झाली तुला, पंधरा सोळा वर्ष. काही आपल्याला कधी आपला काय आहे तास आहे का कधी? आणि खरं सांगते तुम्हाला मित्रांनो, आमची ही मोठी बाई म्हणजे मोठी मेवण्याची बायको, पण आम्हाला पोरासाठी झाली पहिले पाहिजे, खरी गोष्ट आहे. आणि त्यांची एक मुलगी ही दिदी, आणि त्यांची ही दिदी, आणि आमचं जावई त्या दिवस मला ओळखलं नव्हतं जावई, खरं सांगताय जेव्हा माहिती झालं तेव्हा. आणि माझी फॅमिली इकडे बसली बघू शकता. हा ही मेवणी, ही माझी बायको दोन हजार अठराला नेली घरी उचलून, आता परत आणली मेवण्याच्या लग्नाला बारकाच्या. हा आज परत रथान बसून नेणार. हम्म आणि इकडे बघा आमच्या सगळ्या करवल्या कशा राहिल्या, तोंडा बघली ना तर जेवायलाच मिळला नाही असं वाटतंय त्यांना. हा कारण त्यांच्या जेवायला सगळा सासराच केला आमचे, फक्त मेकअप जाईल म्हणून जेवायचं नाही, ती वरात जाते रे. रात्री तर हल्दीला फुल धमाल केली ना मग. आणि इकडे चिमुकल्या कशा बसल्या बघा.
हे बघा, हाय सासूबाई कशी आहे बघा, आत्या सासूबाई कशी बसली, हिला बघा, हिला फॉलो करा आत्याला. हे माणसाला ओळखतो का? हा, हा, हा. उभ्या राहिला इलेक्शनाला त्या. काय ग? सॉरी सॉरी सॉरी, माझी अॅनिव्हर्सरी मला आठवण होती, ताईची पण अॅनिव्हर्सरी आहे भाऊंची, मला माहिती नव्हता ना. आता आमच्या बारकाच्या मेवनाशी पण आहे, म्हणजे आमच्या तिघवांची एकदाच अॅनिव्हर्सरी आहे. आणि आम्ही रथान जाऊ आता, आपण रथान तिन्ही जोडची रथान आमची बसती, त्यासाठी आम्ही रथ मागवलाय खास. हो, तसाच आपला मेवनास विश्वास भाऊ भेटलेले आहेत. आणि विश्वास भाऊ खरं सांगता, आम्हाला विश्वास भाऊचा छोटूसा एक चिमुकला, काय नाव? टायगर. आई टायगरने टायगर केलेला आहे, बघू शकता, बघू शकता. काय आला घोड्यावर बसायला जायचं आहे, घोड्यावर माऊली हो बसत नाही
बसायची आम्हाला घोडे घोडे बसायचे ना. चल मग त्या अंकलचा घोडा आहे.
आता आम्हाला भेटलेला दहिसरच्या मेवणीशी, बघू शकता आमच्या ताईचा. आणि यात तुम्हाला नाचताना नव्हता दिसत हळदीला त्या या त्यांचा प्रॉब्लेम काय झाला तो सांगतोय. दो नाही नाही प्रॉब्लेम काय असा झाला, दोन दिवसापूर्वी दोन बहिणीशींची लग्न झाली, त्यां त्यांची एनर्जी कमी झाली. हा एनर्जी कमी झाली, पण काही रातची जराशी धमाल केली. आणि आता बघा तुम्ही पाकिट दिलं ना एकदा घरात कधी जाते असं झालाय. <laughs> जेवायला जावायचं आहे त्याला, जेवायला जावायचं आहे त्याला, आपण जेवायला नेऊ. आणि आमची दिदी बसली, दिदी इकडे बघ ना साडो.
मी सक्का मोठा साडो तरी मला इज्जत देत नाही बारका साडो.
अहो तुम्हाला तुम्हाला सांगतोय, तुम्ही पहिला तर बघलाव, मना चांदी दिली, यांना सोना दिला, त्याचा सोना मिनी केला.
हा.
आता बघा पलाला, बघला पलाला का बघा बघा बघा, सोना घेऊन पलाला ते दहिसरला. मी उरणला पलालू चांदी घेऊन. Thank you. आमची अॅनिव्हर्सरी इथे झाले.
Thank you. मित्रांनो, माझा बारका मेवणाची पण तारीख तीच आहे लग्नाची आजची आणि माझी दोन हजार अठरा माझं लग्न झाला आणि आमच्या घरात हीच तारीख आली. त्याच्यामुळे मला आनंद वेगळा झाला. त्याच्यामुळे माझ्या सासऱ्याने दुसरा आता डबल रथ मागवला, म्हणजे दोघांच्या वरात एकदाच जेवायला रथान बघूया, एन्जॉय करूया. Thank you, thank you. बघू शकता, मेवल्याची वरात बसलेली आहे, नवरा नवरी बसलेली आहे, बघू शकता.
बादशे निघले मामाची वरात घेऊन रथान. आता आपण नवरी ताईला विचारूया, तुम्ही आवरा नरत होते तर तुम्हाला यावाचा नव्हता का आमच्या घरा? तुम्ही सांगा जरा, आमच्या भाच्याचा आमच्या भा- भाच्यांचा बरोबर आहे? ठीक आहे, चला अं, आपण तिला समजून घेऊया ताईला काय सांगू, कारण आजचा दिवस तिचाच आहे. कारण अं, खरा सांगताय, जेव्हा तू नरलीस ना तो मनावर वाईट वाटला का पोर आपल्या घरची असतंय. बघू शकता हो, शिवकरलाचे नवरा निघला आता वरात घेऊन.
हाय गाईस, वरात घेऊन चाललो.
हा
आम्ही वरात घेऊन चाललो. नवरी नव नवरी नवरा बसलाय आणि काय मामाच्या लग्नाला चाललो आणि खूप मजा करीन.
मामा मामीला घेऊन.
मामीला घेऊन खूप मजा करीन.
याचा वाईस आवडता तर टाका नंतर.
आम्ही घरी नरली पण.
मामी नरली, कशी नरली?
हा, मला माहित.
त्याला सगळी तुम्ही मोठी झाली हो, अशीच नरणार मामी नरली न तशी, कारण यो आनंदच असो असतान तेवढ्या दुःखाचा पण असतात. म्हणजे आई वडिलांना सोडून जावाचा तो आनंद आ, नसतोय, नरण्याचा म्हणजे दुःख असतंय. आणि फुल एन्जॉय केलाय, फुल एन्जॉय म्हणजे फुल एन्जॉय केलाय पोराई. आणि मेवनासला रथ आणलाय आम्ही, माझ्याकडून रथ होता, तर काय आनंद केलाय ते केलाय आम्ही. एक आता ला- बारका मेवनाच होता, फुल हाऊस केले आम्ही. काय हो भाऊजी? हा? शंभर टक्के.
मामा राहिला होता
आणि सगळं हा आपाचा
लग्नाचा आणि आता आम्ही सगळं वाचाय
आता सगळे भाचा ना भाचीशी बसलेला आहे. हा?
out of country out of country होतो मी तीन दिवस.
मग आपण आता त्यांना विचारूया कुठं होतं आलंच लग्न, कुठे होतं तुम्ही?
आउट ऑफ कंट्री होतो मी. आले उठना लग्नाला आलो, पाठवला.
माऊली रथ तुम्ही बघू शकता, पोलीस भाऊचा संपर्क साधू शकता. आणि कधी पण आपला माऊली घोडा आहे आणि आपण भाऊचा रथ आहे माऊली. पाया परतान बापदेवाच्या असा देवाचा आशीर्वाद राहू दे आमच्यावर. आणि बापदेवाची कृपा आहे गावावर अख्ख्या. बापदेवाने आमचा घोडा पण नवरा काढून दिला, देवाचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही सकाळी माऊली होता रथाला, नवरा करायला माऊली घोडा होता आपला ना आता रथ आहे बघू शकता हो मित्रांनो. मित्रांनो बघू शकता आमच्या अंगावरती पण रथात झालेली आहे. आणि माझ्या दोन हजार आठ ला लग्नाला घोडा नव्हता, रथ पण नव्हता भाऊ, पण आज सगळाच लावलाय, घोडा लावलाय ना रथ पण लावलाय. तेव्हा नव्हतो, आता आमच्या तिथे आहे काय आई वडील बसला नवरा नवरीचा, नवरा नवरीचा बघू शकता.
पहिली तुझी बारी. असा थोडी नाव घ्यायला असतं, असा थोडी असा थोडी तिचं नाव दे.
त्याचं नाव आहे जू. मुंबईला एक आहे बीच, त्याचं नाव आहे जू. चांगला बोले.
प्रतीक्षाला नेऊन तिथं फिरा.
चंद्राची पोर बोलली तुला तरी अजून काय पाहिजे?
मी आई जावय, जावयाचा अधिकार काय आहे तो सांगते दरवाजा सांगू मागाचा. मी आई जावय. बाय बाय काय मोठी मोठी बायला पहिली बोलव का, तू पण ये, ते मोठे बायला पण बोलव का. मी आई जावय, माझा अधिकार काय अटकावता त्या तुम्हाला सांगतोय. तू कोण आहेस माझी बहिणीस? ही कोण झाली माझी बहिणीस? हिनी जसा घर सांभाळलाय मला काही नको. मी आरवाला कला राहून द्या सांगते, मी पैशांसाठी नाही राहिलो, खर्च राज करतो ना आपण. हल्ली सगळ्याही पाच पाच हजार ना दहा दहा हजार घेतलं. हिनी फक्त तू माझी काय मागायला सांगलाय सांगताय. ही सासू यो सासरास कधी काय बोलली तर समजून घ्यावाचा. यो भाऊस यो पण लक्षात ठेव, ही मोठी आहे, कधी बोलली तर समजून घ्यावाचा. ए हिरो तुला पहिला सांगतोय सांगतोय. आणि ही बघ, ही आहे बारकी, ही भोली आहे, ही पटकन भांडतय, उत्तर करतय, हिचा राग मानित जाऊ नको ना. ही जशी ऐकलं तशी संसार करा राग मना दुसरा काही नाही. यो शब्द मला तुमच्या दोघांचा ऐकायचा. यांना दोघांना टाकायचंच नाही ना, यांना दोघांना हा एकत्र राहा बस. आवरात मला पाहिजे जावई फॅमिली. हो.
शाप दोघी धुलं पाहिजे, शाप जराशी पण नाही घाण दिसली पाहिजे. कॅमेरा चालू आहे इकडे, बघतोय मी आता तुझ्याकडे पहिला मारते का सांगू, परत पाय धुवायला टाइम गावाकडे येत जाऊ दोघींचा. आता धुवून घे. हा, तर तुला कधी मांडी वगैरे झवायला मिळायची ना, आता जेवून घे. तुला धुवली ओतल्याला. माझी बायको कशी खिडकींची बघते बघा, दिसते तुम्हाला मग.